बाबा, मी इथं बसलोय.
हम्म. बर. लळिंगचा किल्ला, laling fort हे वरती आहे. आणि हे आमचे छोटे यूट्यूबर आणि ही यूट्यूबरचे मामा आणि ही यूट्यूबरची आई.
हाय गाईस, सफर करा सांग की, सांग की हाय गाईस, सफर करा जाऊ की.
हाय गाय, सकरा बिकरा करा म्हणावं काय ते.
तू एकदा सांग की शिव पण
सांग ना, तुला व्हिडिओ बनवला तुझा.
अजून कोणी लाईव्ह आलं नाही.
तुझा व्हिडिओ सांग की हाय गाईस. सवलत दुसरा दाखवतो.
सांग ना.
ते दे माझ्याकडे.
द्यावा त्याकडं,
त्या इकडे द्या.
असू दे. नाही, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
त्याकडे करा, त्याला सांगू.
माझ्याकडे फोन दे.
हा, पण त्याकडे करा ना.
हां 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 हां, फोन नाही तुझ्याकडं.
हा, माझ्याकडे द्या फोन. फोन माझ्याकडे द्या ना.
फोन नाही, फोन नाही, लांबून सांग.
हा, बोल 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 बोल.
नाही, फोन.
हां.
हा, आपण झिरो लाईव्ह आहे.
अरे बापरे.
हा, असू दे ना. परत व्हिडिओ टाकणार ना आपण त्याला.
व्हिडिओ नाही आहे, व्हिडिओ.
परत व्हिडिओ टाकू ना आपण तिला.
कुठला आहे? युट्यूब किंवा इन्स्टा काय?
यूट्यूब आहे, यूट्यूबला लाईव्ह आहे.
बर चला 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 चला, बाबा पाणी प्यायचं तुम्हाला?
चला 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 चला.
Hello guys.
हे बाय, हे खाली धुळे शहर आणि ही वनराई.
चल देऊ. ए, उठ ना.
तुम्हाला पाणी नाही प्यायचं?
चला, नाही मला नाही प्यायचं, चला.
उठून तुला मी पाणी.
ए छोटे, चल बागो, चल पळ. स्लोली स्लोली, इकडून इकडून बाळा, इकडनं इकडे इकडे रोड आहे, इकडे रोड आहे.
ए, इकडे रोड.
पळू नकोस.
हम्म.
यार, क्या खाली है इसमें?